हे बघा, या ठिकाणी आपण अपंग म्हणतो, जगण्यासाठी सोर्स अनेक, मनाची जिद्द आणि चिकाटी माणसाला कुठं घेऊन जाते त्याचं उदाहरण जर आपल्याला पाहिजे असेल तर या ठिकाणी आपण आज लक्ष्मणरावला पाहताय.
लक्ष्मण पवार.
या ठिकाणी लक्ष्मणरावाचा एक आदर्श एक आदर्श एवढा चांगल्या रीतीने आहे की शून्यातून व्यवसाय चालू केला लिंबू मिरचीचा, आणि लिंबू मिरची आणि फुगे विकून त्यांनी शासनानं काही नका द्यायला आम्हाला, पण आम्ही शासनाला जगून दाखवू, आम्ही शासनाला एक चांगला वेगळा संदेश देऊ, या विचारांना लक्ष्मणरावांनी पेरणे फाट्यावर 2 गुंठे जागा घेतली आणि त्या ठिकाणी आज 3 मजली इमारत लक्ष्मणरावचे काम पूर्ण होत आहे घराचं.
आम्ही तिघे भाऊ, तिघे भाऊ आम्ही अपंग.
हे एक नवीन उदाहरण उद्याच्या युगाला आणि उद्याच्या आदिवासी कुटुंबाला एक नवीन उदाहरण लक्ष्मणरावांनी दिलं आहे. त्यांचं खूप स्वागत आणि त्यांच्या विचाराचं आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे.
म्हणजे आम्ही
हां, ए ए
तिघं भाऊ अपंगच आहो आणि एक बहीण.
हां हां,
आम्ही आमचं गाव सोडलं तर आमच्यापाशी काय पण नव्हतं.
काही नाही.
आम्ही इथं पुण्यामध्ये भीक मागायला चालू केले. इथे येऊन पहिल्यांदा भीक मागून आम्ही पहिले शिवाजीनगर शिवाजीनगर कामगार पुतळ्यापाशी आम्ही भीक मागले.
हो,
तिथनं ते मागता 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 तिथनं आम्ही इथं जवळ काय रेंजरमध्ये इथं आलो. इथं येऊन पण आम्ही भीक मागता मागता लिंबूचा आणि फुग्याचा काय असो व्यवसाय चालू केला समजाने. आणि करून करून तसं करून आज थोडं बहुत आम्ही ते थोडं करून पैसे जमवून करून आज आम्ही एवढं घरबीर बांधलं आहे. समजायची प्रेमानं आज अजून आम्ही चालूच आहे आणि आमचा प्रयत्न अजून यापुढं पण आम्ही करतच आहोत आणि एकदम पुढं करणारच. आम्ही लेकरं बाळ समजे एकदम आहे ते. का हा समाधान आहे, कारण का लेकरांना कमसे कम घर तरी झालं आम्ही पुण्यामध्ये त्याच्यामुळं.
पण आता तुम्ही समाधानी आहे. घर झालं, आधार झाला, निवारा झाला आणि आता मुलं शाळेत जातील आणि चांगल्या रीतीने उद्याचं भविष्य.
हो, आधार तरी लेकरांना निवारा झाला त्याच्यामुळं. हो, जातात ना. इथं MH मध्ये मुलांना पण मी तिन्ही मुलं माझ्या ते त्यांना MH हॉस्पिटलमध्ये कामाला, तिन्ही माझी मुलं कामाला जातात. त्यांना पण 15-15 हजार रुपये त्यांना.
बघा, तिन्ही मुलं MSc ऑफिसमध्ये कामाला जातात आणि हां,
MS
MS.
त्याच्यामध्ये त्यांना प्रत्येकी 20,000 रुपये महिना आहे.
हो, 15-15 हजार.
15
हो.
घेण्याजोगा विषय हा. म्हणजे तुमचं लक्ष्मणराव कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही फार चांगला उद्याच्या युगाला चांगल्या रीतीने आपण संदेश देत आहे आणि ज्या समाजाला टाकाऊ नजरेने चोर दरोडेखोर म्हणून पाहत होतो त्या समाजातील व्यक्ती आम्ही सन्मानाने जगू शकतो, आम्ही इज्जतीने राहू शकतो, हा संदेश त्यांनी अतिशय उत्तम दिलेला आहे.